नमस्कार, मी Pallavi Patil तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सगळ्यांच्याच घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं, कारण आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि आम्हाला आज आमच्या साहेबांची खूप आठवण येते, कारण ते सणाचं कधी घरी नसतातच, तुम्हाला तर माहितीच आहे. पोलीस म्हटले की त्यांना बंदोबस्त लागतो, पण दरवर्षी ते गावी येतात, आम्हाला सोडतात, गणपती बाप्पाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात आणि ते जातात ड्युटीवरती. पण त्यांना आज सुट्टी नाही भेटली, ते 2-3 दिवसांनी येणार आहेत. घरच्या गणपतीला पाया पडणार आणि ते जाणार आहेत ड्युटीवरती. त्यामुळे आज आम्हाला त्यांची खूप आठवण येते. तर चला आता गणपती बाप्पा आमचं थोड्या वेळात येणार आहे, तुम्हाला मी दाखवते आमचा गणपती बाप्पा.
चंद्रकोर लाव अशी चंद्रकोर लाव. चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मग कधी येणार इकडे? 8 दिवसांनी म्हणजे कधी?
गणपती बाप्पा येणार आणि फटाके वाजवायला भेटणार म्हणून ओवी खूप खुश होती. ती आज माझ्यासोबतच लवकर उठली होती. गणपती बाप्पाचं आगमन होण्याच्या आधी मला सर्व कामं आवरायची होती, म्हणून मी पटपट सकाळी पहिला फरशी पुसून घेतली, रांगोळी वगैरे आवरून नाश्त्याच्या तयारीला लागली. नाश्ता झाल्यास पटपट मी जेवणही आवरून घेतलं. म्हटलं चला जेवण आवरलं आहे तर दुर्वा नीट करूया. आमच्या कोल्हापुरी भाषेत याला आगाडा आणि हराटी असं म्हणतात. पप्पांनी आणि ओवीने हराटे आणि आगाड्याच्या पेंड्या बांधून घेतल्या. म्हटलं चला आपण दरवाजासाठी तोरण बांधून घेऊया. तोरण बांधतच होती तोपर्यंत आमच्या गणरायाचं आगमन झालं.
इकडं असं करू ना, असं करा. आता इकडं. डोळ्याला पाणी लाव, डोळ्याला पाणी लावायचं असं,
जरासं मूर्ती
आम्ही
जरा जरा असं.
बस.
गणपती बाप्पा रडतोय.
काय पड.
पाया पड अंकुंच्या.
आता सगळ्यांनीच उजव्या पाया टाका.
देव सांग काकाने आते. हा हा या गणेश मोरया
गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया मंगल मूर्ती
मोरया
उजवा पाय.
मोरया
गणेश गणेश.
मोरया.
मोरया.
मोरया
लाईट लावा सगळं. हे जरा काढा एक मिनिट, एक मिनिट काढा.
गणपती बाप्पा.
बाळा इकडे जरा थांब.
टेबल टेबल उठ.
मी पण
ओवी ओवी नको बाळ.
ऐक ना जरा, इकडे आहे तुम्ही या साईडला.
थांबा.
असा जरा एका साईडला.
ओवी जरासं बाजूला.
ओवी उठ ना, उठ ना मधनं.
इकडे ये पुढे ये. हा, उभा राहा.
हळूच घ्या. हां चला, जाऊ दे जाऊ दे, व्हिडिओ करते.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
ओवी जरासं बाजू.
पुढच्या वर्षी.
आत्ताच म्हणते का पुढच्या वर्षी? जरा मोठ्यानं म्हण उभी.
गणेश गणेश
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
लावून लावून नाही.
गणेश गणेश.
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर होती शेंदुराची कंठ.
आरती वगैरे आवरून घेतली. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यामुळे आज घरात खूप प्रसन्न वातावरण होतं. वगैरे आवरून घेतलं, पण बघा कितक्यात 5 वाजले, काय समजलंच नाही. म्हटलं चला सगळ्यांसाठी चहा ठेवून घेऊया. आज गणपती बाप्पासाठी खिरीचा प्रसाद बनवायचा होता. म्हटलं चला पटपट जेवण आवरून घेऊया, कारण आरतीलाही जायचं होतं. आता 5 वाजलेत आणि आम्ही जेवण वगैरे आवरून मंडळाच्या आरतीला जाणार आहे. घरच्या आवरून मग मंडळाच्या आरतीला जाणार. आज प्रत्येक घरात खिरीचा प्रसाद असतो. गणपतीला आज खिरीचा प्रसाद दाखवला जातो. सासूबाईने आमच्या ऑलरेडी खीर बनवून ठेवलेली आहे. चला मी तुम्हाला दाखवते. आता बाकीचं जेवण मी बनवणार आहे. मम्मीने आणि मी दोघींनी मिळून जेवण आवरून घेतलं, कारण आम्हाला घरची आरती करून मंडळाच्या आरतीला जायचं होतं. मग आम्ही निघालो मंडळाच्या आरतीला.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिल लाल विराजे.
आरती वगैरे आवरून आता आम्ही घरी आलो आहे. आता जेवण वगैरे आवरायचं आणि परत आम्ही जाणार होतो, कारण गौरीचे खेळ चालू असतात, भीमा फुगडी खेळण्यासाठी जाणार होतो, म्हणून निघालो. जेवण आवरलं आणि आम्ही निघालो. आजचा दिवस खूप मस्त गेला. Thank you.